नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कर्माचे भोग काहीही झालं तरी आपल्याला भोगावेच लागतात. कुणाच्या वाट्याचं तुम्ही स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न केला तर ते कधी ना कधी ज्याचं आहे त्याच्याकडे जातच. प्रत्येक देण्याघेण्याचा हिशोब हा कायम होतच असतो. एका गावामध्ये मीना नावाची एक महिला राहत होती. तिला मूलबाळ नव्हते. बऱ्याच वर्षापूर्वी तिच्या पतीचा देखील मृत्यू झाला होता. तिला जवळचं असं कुणी नव्हतं. आता ती फक्त एकटीच जगत होती. ती नेहमी देवाचं नामस्मरण करत असायची, देवाच्या भक्तीमध्ये लीन असायची. स्वतःच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी ती एका सावकाराच्या घरी काम करायला जायची. त्याच्या बदल्यात सावकाराची पत्नी तिला महिन्याला पगार देत होती. पण आता मात्र फक्त गरजेपुरतेच पैसे त्यांच्याकडून घेत असे आणि बाकीचे पैसे ती त्या सावकाराच्या पत्नीकडेच ठेवत असे. कारण ती विचार करत होती की माझं मी अगोदरच झोपडं आहे, मी हे पैसे घरी कुठे ठेवणार? हे जर मी घरी घेऊन गेली तर ते चोरी होऊन जातील. त्यापेक्षा मी त्यांच्याकडेच माझे पैसे राहू देते, म्हणजे मग ते सुरक्षितही राहतील आणि वेळेला गरज पडल्यावर मला मिळू देखील शकतील. ती सावकाराची पत्नी मीनाला दोन्ही वेळचे जेवण देखील देत असे आणि त्या बदल्यात ती इतर कामे तिच्याकडून करून घेत होती. सावकाराचा व्यापार खूप मोठा होता. त्यांना कोणत्याही गोष्टीची अजिबात कमतरता नव्हती. पण तरी देखील सावकाराची पत्नी थोडीशी लालची होती. एके दिवशी रात्रीच्या वेळी सावकार आणि त्याची पत्नी झोपले होते. मध्यरात्री तिला तहान लागली म्हणून ती पाणी पिण्यासाठी स्वयंपाकघरात जाऊ लागली. तेव्हा तिला तिथे कुणाची तरी सावली दिसली. अगदी काही क्षणात तिच्या लक्षात आलं की हे चोर असावेत. तिनं क्षणाचाही विचार न करता सावकाराला उठवलं आणि त्याच्याशी बोलू लागली. ती इतक्या मोठ्याने बोलत होती की त्यांचं बोलणं त्या चोरांच्या कानी पडलं पाहिजे. ती सावकाराला सांगत होती की मीनाकडे तर खूप सारं धन आहे. ती किती वर्षापासून आपल्याकडे काम करत आहे, पण तिला साधा एक रुपया देखील खर्च करावा लागत नाही, कारण तिचं जेवण खाणं देखील आपल्याकडेच असतं. त्याच्यामुळे तिची संपत्ती खूप जास्त झालेली आहे. शिवाय तिला त्या संपत्तीचा वारस देखील कुणी नाही. मला नेहमी प्रश्न पडतो की ती इतक्या संपत्तीचं काय बरं करत असेल. हे सर्व बोलणं ऐकल्यावर त्या चोरांनी विचार केला की ह्या सावकाराच्या घरी चोरी करणं इतकं सोपं दिसत नाही. हे दोघे जण जागे आहेत, पण मीना तर एकटीच असते, शिवाय तिचं झोपडं आहे. तर आज आपण मीनाच्या घरी चोरी करूया, कारण जास्त कष्ट न घेता आपल्याला अधिक संपत्ती मिळू शकते. असा विचार करून चोर तिथून निघून सरळ मीनाच्या घरी जातात. तो तिची झोप पूर्ण झोपडी शोधून पालथी घालतो.
पण त्याला मात्र काहीही मिळत नाही. तेव्हा तो मीनाला उठवतो, तिला विचारतो, तुझ्याकडे जी संपत्ती आहे ती तू कुठे लपवून ठेवली आहेस? ती सर्व धनसंपत्ती तू माझ्या स्वाधीन कर, नाहीतर मी तुला जिवंत सोडणार नाही. पण मीना मात्र त्याला सांगते की माझ्याकडे काहीही धनसंपत्ती नाही. तेव्हा चोर तिच्यावरती जोरात ओरडून बोलतो, मी सावकाराचं आणि सावकाराच्या पत्नीचं बोलणं ऐकून आलो आहे. तुझ्याकडे खूप सारी संपत्ती आहे आणि तू आता मला मूर्ख बनवत आहेस. बऱ्या बोलानं सारं धन माझ्या हवाली कर, नाहीतर मी तुला जिवंत सोडणार नाही. तेव्हा मीनाने त्याला सांगितलं, माझ्याकडे काहीही धनसंपत्ती नाही. माझी जी काही संपत्ती आहे ती मी सावकाराच्या पत्नीकडे जमा करते. तू सकाळपर्यंत थांब, मी सकाळी तुला मालकिनीकडे जाऊन सर्व संपत्ती आणून देते. मला जीवे मारू नकोस. मीना त्याला खूप विनवण्या करत होती, परंतु मात्र तो ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. बऱ्याच वेळाने तो कसा तरी तयार झाला. तो म्हणाला, मी उद्या सकाळी तुझ्याकडे येईन, तेव्हा तू सर्व संपत्ती आणून ठेव आणि याबद्दल जर का कोणाला काही सांगितलंस तर तुझं काही खरं नाही, हे मात्र तू लक्षात ठेव. असं बोलून तो रागानेच बाहेर निघून गेला. पण त्याने जाताना मीनाला जोरात धक्का दिला. तो धक्का इतका जोरदार होता की त्यामुळे मीनाचे डोके भिंतीवरती आदळले आणि त्या क्षणी तिचा मृत्यू झाला. सकाळी ही बातमी सर्वत्र गावभर पसरली. गावातील प्रत्येक जण मीनाच्या जाण्यामुळे दुःखी झाला होता, कारण मीनाचा स्वभाव खूप दयाळू होता. ती प्रत्येकाला त्यांच्या कामामध्ये काही ना काही मदत करत असे. पण इकडे मात्र सावकाराची पत्नी खूप आनंदित झाली. ती विचार करू लागली, आता मीनाची जी संपत्ती आहे ती माझ्याकडेच राहणार, कारण तिला तर कोणी वारस नाही आणि याबद्दल इतर कोणाला माहीतही नाही. त्यामुळे साहजिकच ते सारं धन आता सावकाराच्या पत्नीचं झालं होतं. लोकांनी थोडे दिवस मीनाबद्दल हळहळ व्यक्त केली. नंतर थोड्या दिवसानंतर प्रत्येकाला त्या गोष्टीचा विसर पडला, अगदी सावकाराच्या पत्नीला देखील. इतर धनसंपत्ती असून देखील इतक्या वर्षात त्यांच्या घरी मुलबाळ नव्हतं. मग काही महिन्यानंतर सावकाराची पत्नी देखील गरोदर राहिली. या गोष्टीमुळे दोघांनाही खूप म्हणजे खूपच आनंद झाला होता. त्यानंतर त्यांच्या घरी एक कन्यारत्न झाले. दोघेही पती पत्नी खूप आनंदात होते, कारण खूप वर्षानंतर देवाच्या दयेने त्यांच्या घरी पाळणा हलला होता. दोघांनी आपल्या लेकीचे खूप लाडाने संगोपन केले. हळूहळू मुलगी मोठी होऊ लागली. आता ती लग्नाच्या वयाची झाली होती. तेव्हा सावकारानं खूप श्रीमंत घर शोधून तिथे आपल्या लेकीचं लग्न लावून दिलं. त्याने लग्न इतकं थाटामाटात केलं की आजूबाजूच्या पंचक्रोशीत त्या लग्नाची चर्चा सुरू झाली होती. सर्व काही आनंदात पार पडलं होतं, पण नियतीच्या मनात मात्र काही वेगळाच खेळ चालू होता.
लग्नानंतर अगदी महिनाभरातच मुलगी आजारी पडली. तिच्यावरती खूप सारे औषधोपचार करण्यात आले, परंतु तिच्या आजारपणाचं काहीही फरक पडत नव्हता. तिचा पती तिच्यावरती खूप प्रेम करत होता, पण तिच्या या आजारपणामुळे तिच्या सासरची मंडळी मात्र खूप वैतागून गेली होती. काही दिवसानंतर परिस्थिती अशी आली की तिला अंथरुणावर देखील उठता येत नव्हतं. आता मात्र सासरची मंडळी तिला सांभाळायला तयार नव्हती. त्यांनी सावकाराला सांगितलं, तुम्ही हिला तुमच्या घरी घेऊन जा आणि तिच्यावरती औषधोपचार करा. चांगली झाल्यावर आमच्याकडे तुम्ही पाठवून द्या. बिचारा सावकार आपल्या लेकीला स्वतःच्या घरी घेऊन आला, परंतु पत्नीच्या प्रेमापोटी तिच्या पतीने देखील तिच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि तो देखील सासरी येऊन राहू लागला. आता सावकार पती पत्नी तिच्यावरती भरमसाठ पैसा खर्च करून औषधोपचार करू लागले की आपली मुलगी चांगली व्हावी. पण इतकं सारं करून देखील तिच्या प्रकृतीत मात्र काहीही फरक पडत नव्हता. मुलीचा आजार बरा करण्याच्या नादात त्यांच्या जवळची सर्व संपत्ती संपली. तेव्हा त्यांना एका गृहस्थाने सांगितलं, आपल्या गावाशेजारील नगराबाहेर एक वैद्यबुवा राहतात, त्यांच्याकडे तुम्ही हिला एकदा दाखवून बघा. आता इतके औषधोपचार तर केले आहेत, तर हा एक शेवटचा पर्याय देखील आपण करून बघावा. म्हणून ते पती पत्नी आणि तिचा नवरा त्या मुलीला घेऊन त्या वैद्यांच्या घरी पोहोचले. पण तिथे जाताना तिला चालता येत नसल्यामुळे त्यांच्याकडे जे काही थोडेफार पैसे राहिले होते ते खर्च करून ते तिला गाडीने तिथपर्यंत घेऊन गेले. पण जसे ते वैद्यांच्या दारात पोहोचले तसा त्या मुलीने जीव सोडला. मुलीला मृत झालेले पाहून दोघे पती पत्नी आणि मुलीचा नवरा खूप रडू लागले. आपण इतके प्रयत्न केले तरी देखील आपण तिला वाचवू शकलो नाही. या गोष्टीचं त्यांना खूप दुःख झालं होतं. आता जवळ काहीही शिल्लक नसल्यामुळे मुलीचा मृतदेह गावापर्यंत घेऊन जाणं त्यांना शक्य नव्हतं. म्हणून त्यांनी त्या नगरातच तिचे अंतिम संस्कार करण्याचा निर्णय घेतला. सर्व झाल्यानंतर ते पुन्हा आपल्या गावाकडे निघाले. हाती काहीही राहिलेलं नसल्यामुळे ते पायीच प्रवास करत होते. खूप चालल्यामुळे ते थकून एका झोपडी शेजारी विश्रांती घेण्यासाठी थांबले. तेव्हा त्या झोपडीजवळ एक महात्मा पुरुष आले. सावकार पती पत्नीस इतके दुःखी पाहून त्यांनी त्यांना विचारलं, त्यांच्या दुःखाचे कारण काय आहे? तेव्हा दोघे पती पत्नींनी सर्व झालेला प्रकार त्यांना सांगितला. तेव्हा ते महात्मा हसू लागले. त्यावर ती दोघं पती पत्नी म्हणाले, आम्ही इतके दुःखी आहोत, आमच्या मुलीचा मृत्यू झाला आहे आणि तुम्ही मात्र आम्ही सांगितलेली व्यथा ऐकून हसत आहात. तेव्हा महात्मा सावकाराच्या पत्नीस म्हणाले, ज्या दिवशी तुला मुलगी झाली त्या दिवशी तू खूप आनंदात होतीस. ज्या दिवशी तुझ्या मुलीचं लग्न झालं त्या दिवशी देखील तू खूप आनंदात होतीस. तेव्हा ती सावकाराची पत्नी म्हणाली, हो, आम्हाला खूप वर्षानंतर कन्यारत्न प्राप्त झाले होते म्हणून मी आनंदात होते.
आणि माझ्या मुलीचं लग्न होत होतं, म्हणून मी लग्नात देखील अतिशय आनंदात होते. तेव्हा साधू म्हणाले, जे देवाचं होतं ते त्याने घेतलं, त्यात दुःखी होण्याचं काय कारण आहे? तेव्हा ती म्हणाली, जर देवाला माझ्याकडून असं परतच घ्यायचं होतं तर त्यांनी मला मूलच दिलं कशाला? मी त्यांना त्यांचं असं काय बिघडवलं होतं? त्यांनी मला एवढी मोठी शिक्षा का बरं दिली असेल? तेव्हा महात्मा म्हणाले, तू विसरलीस का? अगं, मीना तुझ्याकडे काम करत होती. तिने सारे पैसे तुझ्याकडे साठवले होते. तिच्या मृत्यूनंतर तू सगळे पैसे हडप केलेस. आता ती मीना तुझी मुलगी म्हणून तुझ्याकडे आली होती, तिचं जे कर्ज तुझ्याकडे राहिलं होतं ते परत घेण्यासाठी. तिच्या आजारपणात तिने तिचे सर्व पैसे खर्च करून घेतले आणि थोडेफार जे उरले होते ते तुम्ही जेव्हा तिला नगरात वैद्यांकडे घेऊन जात होता तेव्हा खर्च झाले. त्यामुळे वैद्यांच्या दाराशी जाताच तिने आपले प्राण सोडले. तिचा हिशोब पूर्ण झाला. तिने तुझ्याकडची जमा रक्कम मुद्दल आणि व्याजासकट वसूल केली. हे सारं तुझ्या लालचीपणाचं फळ आहे. तुझे कर्म केलेस ते तुला अशा परिस्थितीत घेऊन आलं. आपण केलेलं कर्म कधीच चुकत नाही आणि एखाद्याचे हडपलेले पैसे, एखाद्याचा हिस्सा, एखाद्याची केलेली फसवणूक आपल्याला कधीच आनंदाने जगू देत नाही. कारण प्रत्येकजण आपला हिशोब हा ठेवतच असतो आणि त्यासाठी कुणीही वजाबाकी किंवा बेरीज देखील राहू देत नाही. तुम्ही जर का कुणाकडे काही घेतलं तर ते कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला परत करावंच लागतं. मी जर तुम्हाला कुणी काही द्यायचे आहे तर ते काहीही झालं तरी तुमच्यापर्यंत येणारच आहे. हा निसर्गाचा आणि कर्माचा नियमच आहे. जे पेराल तेच उगवणार आहे. कर्म गोल फिरवून परत तुमच्याकडे येणारच आहे. म्हणून चांगलं कर्म करा तर परतफेड देखील चांगलीच असेल. हे सर्व ऐकल्यावरती सावकाराची पत्नी म्हणाली, ठीक आहे, मी तिचे पैसे हडप केले होते म्हणून आम्हाला ही शिक्षा मिळाली, पण माझा जावई तर इतका चांगला आहे, तो तिच्यावरती इतका प्रेम करत होता, मग त्याला ही शिक्षा का बरं मिळाली? तेव्हा महात्मा म्हणाले, हा तोच चोर आहे ज्याच्यामुळे तिचा मृत्यू झाला होता. याच्यामुळे तिला आपले जीवन गमवावे लागले होते. त्याची शिक्षा म्हणून याला देखील आता विरह सहन करावा लागेल. त्यानंतर महात्मा तिला म्हणाले, या सगळ्यामध्ये देखील तू एक चांगलं कर्म केलेलं आहेस. ते हे आहे की तू मीनाला जेवू खाऊ घातलंस. त्याच्यामध्ये तू कधीही भेदभाव केला नाहीस. तू जे खात होतीस तेच तू तिला देखील खाऊ घालत होतीस. त्यामुळे आजही तुला पोटभर जेवण मिळत आहे. हे तुझं चांगलं कर्म आहे जे तुला पुढे देखील कामात येणार आहे. म्हणूनच म्हणतात ना की कर्माचे भोग हे आपल्याला काहीही करून भोगावेच लागतात. ह्या जन्मात जरी ते भोग आपल्या वाट्याला आले नाहीत तरी पुढच्या जन्मी मात्र ते आपली वाट पाहत असतात. म्हणूनच नेहमी चांगले कर्म करावे. कळत न कळत एखाद्या चुका आपल्याकडून घडत असतात, पण पाप ते आहे जे आपल्याला कळत असूनही आपण ते करत राहतो आणि त्यातून एखाद्याला दुःख देत राहतो. आपण एखादं पाप कर्म करूनही विसरून जातो.
पण निसर्ग, नियती आणि देव मात्र त्याला विसरत नाही. ते आपल्या सर्व पापपुण्याचा हिशोब हा ठेवतच असतात. कर्माची गती ही वेगळीच असते. ती काहीही झालं तरी आपल्याला भोगावीच लागते. कर्माचा फेरा इतका बलशाली असतो की त्यातून आपण वाचूच शकत नाही. जे कर्म आपण केलेले आहे त्याचेच आपण फळ भोगत असतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर एखादा आपल्यासोबत वाईट वागत आहे तर आपण देखील कधी ना कधी त्याच्यासोबत तसे वागलेले असू. आपण एखाद्याचं भलं केलं आणि तरी देखील तो आपल्यासोबत वाईट वागत असेल तर ह्यात देखील आपले कर्म आपल्याला आडवे येत असतात. आपण जे कर्म केलेलं असतं तेच कर्म आपल्यासोबत ह्या जन्मात जुळलेलं असतं. आपले नातेवाईक, आपला मित्रपरिवार हे सारं काही आपल्या कर्माचे देणे असतात. बऱ्याच वेळा असे घडते की हेच नातेवाईक, हाच मित्रपरिवार याच्यातून आपण फार दुःखी होतो. पण त्यावेळी आपण हे सर्व विसरून जातो की ही जी परिस्थिती आज आपल्यासमोर आहे ती कधी ना कधी आपल्याकडून घडलेलं आपलं चांगलं वाईट कर्म आहे. बऱ्याच वेळा असं होतं की जे लोक चांगले कर्म करत नाहीत, देवावरती विश्वास ठेवत नाहीत, कर्मावरती विश्वास ठेवत नाहीत, ते लोक खूप सुखी आणि आनंदी असतात. या उलट जे लोक खूप चांगले कर्म करतात, त्यांची देवावरती, आपल्या कर्मावरती श्रद्धा असते, ते मात्र नेहमी दुःखी असतात. पण याचं कारण देखील आपले कर्मच आहे. आता आपण दुसरी कथा ऐकणार आहोत, जी तुम्ही जर एखादं चांगलं कर्म केलं तर ते देखील तुमच्यापर्यंत कसं पोहोचतं हे आपल्याला यातून सांगणार आहे. एके दिवशी संध्याकाळच्या वेळी एक व्यक्ती बैलगाडीने शेतातून आपल्या घराकडे निघाला होता. वाटेत त्याला एक वृद्ध महिला दिसली. इतक्या अंधारातही म्हातारी इथे का बसली आहे असे त्याने विचारले. तेव्हा ती म्हातारी म्हणाली, बाबा, मला घरी जाण्यासाठी काहीही साधन भेटलं नाही. म्हातारपणामुळे पाय देखील थकले आहेत, म्हणून काही साधन भेटतं का त्याची वाट पाहत मी इथे थांबली आहे. तेव्हा त्या व्यक्तीने तिला कुठे जायचे आहे अशी विचारणा केली असता त्याला कळले की त्या म्हाताऱ्या बाईला त्याच्या घराच्या अगदी विरुद्ध दिशेला बऱ्याच लांबचा पल्ला गाठायचा होता. आता इतक्या रात्रीची म्हातारी आजी एकटी कशी जाणार, म्हणून त्याने तिला आपल्या बैलगाडीत बसायला सांगितले आणि तो तितक्या रात्री तिला तिच्या घरी सोडून आला. त्याचं हे वागणं पाहून म्हातारी त्याला म्हणाली, मी तुला काय देऊ, कारण मी अशा आडबाजूला राहते, त्यामुळे इथे येण्यासाठी कुणीही लवकर तयार होत नाही. पण तू मात्र तुझा रस्ता सोडून मला सोडण्यासाठी इतक्या रात्रीचा इतक्या आडवाटेला आलेला आहेस. यावर तो माणूस म्हणाला की आजी, मला काहीही नको, फक्त तुझा आशीर्वाद दे आणि जमलं तर माझ्यासारखीच तू दुसऱ्या कुणालाही मदत कर.
म्हातारीला हे बोलणं ऐकून खूप आनंद झाला आणि तिने त्याला खूप शुभ आशीर्वाद दिले. त्यानंतर बऱ्याच दिवसानंतर एकदा म्हातारी गावच्या बाजारात गेली होती. बाजाराचा दिवस असल्यामुळे खूप गर्दी होती. एका झाडापाशी तिच्या लक्षात आलं की एक लहान मूल रडत उभं आहे. तिने त्याला विचारलं की तुला कुठे जायचे आहे? पण ते लहान मूल काहीही बोलू शकत नव्हतं, कारण त्याला आपला पत्ता व्यवस्थित माहीतही नव्हता. कदाचित त्या बाजाराच्या गर्दीमध्ये त्याचा आणि त्याच्या आईचा हात एकमेकांपासून सुटला होता. त्या मुलाची आई त्या मुलाला शोधायला नक्की येईल असा विश्वास मनात ठेवून म्हातारी संध्याकाळ झाली तरी देखील त्याला घेऊन तिथेच बसून राहिली. सूर्य मावळतीच्या वेळेला एक बाई रडत रडत इकडे तिकडे आपल्या मुलाला शोधत असताना तिला दिसली. त्या बाईचे अचानक लक्ष म्हातारीकडे गेले आणि तिने पाहिले की तिचं मूल त्या म्हातारीच्या मांडीवर बसलेलं आहे. ती म्हातारी त्याला प्रेमाने खाऊ घालत होती. बाळाला बघताच तिच्या जीवात जीव आला आणि तिने म्हातारीचे खूप खूप आभार मानले आणि ते आपल्या मुलाला घेऊन घरी गेली. पण तुम्हाला माहीत आहे का की ते मूल त्याच व्यक्तीचं होतं ज्याने त्या रात्री त्या म्हातारीला त्या आडवाटेच्या घरी सोडलं होतं. याचाच अर्थ तुम्ही केलेलं कर्म हे तुम्हाला त्याचं फळ हे नक्कीच देत असतं. आपण केलेलं कोणतंच कर्म कधीच वाया जात नाही, मग ते चांगलं असो किंवा वाईट, त्याचे परिणाम हे आपल्याला याच जन्मात मिळणार आहेत. चांगल्या कर्माचे परिणाम चांगलेच असणार आहेत आणि वाईट कर्माचे परिणाम हे वाईटच असणार आहेत. तुम्ही जे कर्म करता त्याचे फळ तुम्हाला चुकत नाही. केलेलं कर्म माणूस विसरतो, पण निसर्ग, सृष्टी, काळ हे कधीच विसरत नाही. त्यामुळेच चांगले कर्म करत राहा, एक ना एक दिवस तुम्हाला त्याचे चांगले फळ नक्कीच मिळेल. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्ही ही कथा पूर्ण ऐकलीत याबद्दल तुमचे मनापासून आभार. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद.